हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे जयश्री. तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर बघा आता आहे ना मुलं दोघं पण स्कूलमधून आली होती. तर म्हणजे ज्ञानेश आधी आला होता, तर त्याला खायला वगैरे दिलं आणि नंतर आता भूमी आली आहे. तर मग भूमीचं पण डिस्कशन चालू आहे का मम्मी आज हे झालं ते झालं, म्हणून तिला बॅग पण ठेवायची, तिला सवड नाही. तिला माझ्याशी गप्पा मारायचं असतं, म्हणजे स्कूलमध्ये काय झालं किंवा काय नाही ते तिला मला सांगायचं असतं. तर मग मी पण तिचं ऐकून घेते. आणि मोदक कॉम्पिटिशन आहे, तर म्हणे मम्मी मी नाव दिलं आहे तुझं, म्हणजे मी माझं नाव दिलं आहे, तुला करायचे आहेत मोदक. म्हटलं अगं मला एकदम परफेक्ट असे मोदक जमत नाही, पण कसं आहे कॉम्पिटिशनमध्ये एकदम परफेक्ट मोदक येत असले तर उपयोग आहे जाण्यामध्ये, मला असं वाटतं. मी उकडीचे मोदक करते, चवीला छान होतात, खूप मस्त होतात, पण आहे ना त्याला जसं त्या पाऱ्या वगैरे पाळतात ना तेवढं काही मला जमत नाही. आणि साधे आपले कणकेचे मोदक तर मग ते काय कॉम्पिटिशनमध्ये म्हणजे करायचे का नाही करायचे मला विचार चालू आहे. सांगा बरं कमेंटमध्ये तुम्ही, म्हणजे ते मोदक ठेवायचे का नाही ते. आणि बघा आता मुलं स्कूलमधून आल्यानंतर मी आधी चेक करून घेते की त्यांना काय अभ्यास दिलेला आहे काय नाही, कारण मग दिवसभराची पुढची प्लॅनिंग मला ठरवता येते, किती अभ्यास दिला आहे काय दिलं आहे किंवा एक्स्ट्राचं काही दिलं आहे का, असं सगळं चेक करून घेते मी आधी. आणि भूमीचं तर ते तिचं तिचं करत असते, तर तिला फक्त काही एखादं एक्स्ट्राचं सामान लागलं तर तिला आणून द्यावा लागतो, पण ज्ञानेशचं कसं मला स्वतः घ्यावा लागतो अभ्यास. तर इथं मी त्याचा अभ्यास करण्याचं काढून ठेवलं होतं की आता त्याचं जे तो थोडंसं खातोय आहे, जेवण झाल्यानंतर त्याला याच्यातला अभ्यास करायला द्यायचं असं. आणि बघा मी अस्तर आणलं होतं, तर हे शंभर रुपयाला मला तीस मीट म्हणजे तीन मीटर मिळाला हा कपडा. आणि ड्रेस शिवायचा आहे मला एक, त्याच्यासाठी आणलं होतं. तर कसं म्हणजे मला काही अंदाज नाही आहे की कितीला मिळतं काय मिळतं. तर जर कोणी असेल ना टेलर ताई वगैरे जे कोणी घेत असतील नेहमी अस्तर, तर मला कमेंटमध्ये प्लीज सांगा मी महाग आणलं का अस्तर म्हणून, कारण मला ना याचा अनुभव नाही आहे अजिबात, म्हणजे हे कपडे वगैरे घ्यायचा, कारण मी काही टेलरिंगचं वगैरे बिझनेस करत नाही. जे टेलरिंगचा बिझनेस करताना त्यांना सगळं माहिती आहे व्यवस्थित की कसं घ्यायचं काय घ्यायचं. तर मी माझ्या मैत्रिणीला विचारलं होतं की किती घ्यायचं वगैरे, पण मी अर्धा मीटर एक्स्ट्राच आणलं होतं. तर मग आहे ना काही क क्लास वगैरे केला नाही किंवा कोणाचं शिवताना बघितलंसुद्धा नाही आहे, पण मला माझं माझं शिवायचं आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी जयश्री तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे हरतालिका. तर हरतालिकेचे मी आज केस धुतले बघा, अजून तेलसुद्धा नाही लावलं आहे. आणि बघा आज मी ना म्हणजे देवघर पण आवरलं आहे आणि एक गंमत केली ती पण दाखवते. तर हे बघा देवघर पूर्ण व्यवस्थित मी साफ करून घेतलंय. हे इथं पण व्यवस्थित साफ करून घेतलंय. हे लाइटिंग होती ना तर इथं सगळी लावलेली होती, तर मग ती काढून घेतली आहे. आणि त्याच्याने काय व्हायचं मग असे धूळ वगैरे खूप जमा व्हायची. तरी बघा ही चिकटपट्टी राहिलीच. आणि आता आहे ना बघा इथे आपला गणपती बाप्पा बसणार आहे बघा इथं. आता इथं उद्या गणपती बाप्पा बसतील. आणि बघा मी काय बनवलंय हे बघा. तर मी हे बनवलंय माझ्या मुलांचं, थांबा एक मिनिट असं दाखवते. तर बघा मी हे बनवलंय. तर ज्ञानेश भूमीचं जे घर आहे ना तर त्याचं हे पाईप आहे, त्याच्यापासून आहे ना मी आता छोटंसं मखर बनवते आहे आणि याला मस्त डेकोरेट करणार आहे. तसं तुम्हाला उद्या दाखवते मी की कसं केलं म्हणून. आणि जर मला शक्य झालं तर ते पण शेअर करते की मी कसं म्हणजे सजावट केली याची. आणि हे बघा, आणि परत आज <laughs> खरं सांगायचं तर ड्रेस मी कसं शिवला ना तुम्हाला सांगायचं होतं. तर बघा हा जसाच तसा लावून पडलाय अजून इथं, हे बघा. आणि मी स्टिचिंगचा vlog करणार होते पण माझ्याच्याने नाही झाला आणि हे सगळा पसारा पडलाय बघा. मला रात्री पूर्ण करायचं होतं पण नाही झालं. काय करणार, काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवेल, पण मी कशी डिझाईन बनवली ते दाखवते तुम्हाला. थांबा एक मिनिट. तर बघा हा आहे ना फ्रंट पार्ट आहे. तर मी थोडंसं फॅन्सी करण्याचा प्रयत्न केलाय. तर बघा हा जो भाग आहे ना तर इथं थोडंसं फ्लेअर्स टाकले म्हणजे छान दिसेल. आणि इथं थोडेसे बटन किंवा डिझाईन वगैरे टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि इथं खाली ना थोडंसं अजून लेअर येणार आहे, एक दोन लेअर येणार आहे. तर त्याच्यानंतर आपला हा जो ड्रेस आहे तो रेडी होईल. तर तुम्हाला उद्या दाखवते की कसा रेडी झालाय. तर बघा अशा पद्धतीचा मी बनवते आहे, पण काय ना खूप जास्त वेळ लागतोय, कारण माझा हा पूर्ण असा ड्रेस शिवायचा पहिला म्हणजे आहे, म्हणजे पहिल्या वेळेस मी असं शिवते आहे. तर कसं शिवणं होतं काय होतं बघते मी आता. मला वाटलं नव्हतं की मी एवढं छान वगैरे शिवू शकते, पण मला असं वाटतं मला जमतं, कारण फिनिशिंग वगैरे व्यवस्थित आली आहे आणि ड्रेसची फिटिंग पण व्यवस्थित येईल असं वाटतंय मला. तर पूर्ण तयार झाल्यावरती दाखवते तुम्हाला की कशा पद्धतीचं मी शिवलेलं आहे. बघा भूमी ना आता गणपती कलर करते आणि हा ज्ञानेश बघा कसं खेळू लागला. <laughs> तिचं मस्त असं गणपती बनवणं म्हणजे बनवला होता तिने आणि आता कलर करणं चालू आहे. हम्म आता थोडंसंच राहिलंय ना भूमी? हम्म
व्हाईट कलर आणि येलो कलर द्यायचा बाकी आहे.
हम्म थोडं डार्क दे म्हणजे छान दिसेल बेटा, ते माती नाही दिसली पाहिजे त्याची.
हे बघ कसा.
हा तू तर मस्तीच कर नुसती ढोमू.
हां, असं बलून तोंडात घालत नाही, घाण असतं ते. बस आता अशी मज्जा येते. आणि बघा आपलं मखर तयार झालेलं आहे गणपती बाप्पाचं. असं पद्धतीने मी बनवलेलं आहे. म्हणजे मला घरी जेवढ्या वस्तू होत्या ना तेवढ्यातच मी बनवलंय, बाहेरचं एक्स्ट्रा काहीच नाही आणलंय. मग बघा असं बनलंय. तर हे बघा माझ्या इथं ना फ्लॉवर्सचं पॉट होता छोटासा, तर माझ्या लग्नातलाच होता, त्याचेच फुलं काढून मी लावले. हे भूमीच्या गॅदरिंगमध्ये यूज झालं होतं ते लावलंय. परत फक्त हे आपलं खालचं जे आहे ना तर मी बनवलेलं आहे हे. तुम्हाला तर मी शेअरच केलं होतं की मी हे कसं बनवलं. तर हे two in one two in one बनवलं आहे मी. बघा येल्लो कलरचं या साईडने आणि या साईडने रेड कलरचं, तर अशा पद्धतीचं बनलेलं आहे. आणि लाईटिंगसुद्धा लावली मी, हे बघा. पण आता हे रात्री आपल्याला छान दिसेल. आणि छान असं मोर पण लावलेत मी दोन. मला ना हे मोर खूप जास्त आवडले होते, मला पन्नासला दोन मिळाले होते मोर. तर या बाजूला पण लावलंय मी आणि या बाजूला पण लावलंय, हे बघा. तर अशा पद्धतीचं मी बनवलेलं आहे घरच्या घरी आपलं, आणि खूप छान बनलेलं आहे. भूमीचा गणपती बाप्पा पण असा तयार होतोय मस्त छान असा.
I white colour नाही आहे.
नाही आहे मग दुसरा वापर.
डोळा.